नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पाऊस तुम्हाला सर्वांनाच आवडतो, म्हणून पाऊस आला की तुम्ही अंगणामध्ये जाऊन भिजता, पाण्यामध्ये होडी सोडता, छान छान चिखलामध्ये उड्या मारता. परंतु काही वेळा तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येत असेल की अरे, हे काळे काळे ढग आणि त्या ढगांमधून हा पाऊस आणि हे पाणी कसं बरं येतं? त्या प्रश्नांची उत्तरं या आपण गाण्यातून पाहूयात. या गाण्याला सुरुवात करूयात. जोरदार पाऊस पाडतो कोण, काळे काळे ढग दुसरे कोण. जोरदार पाऊस पाडतो कोण, काळे काळे ढग दुसरे कोण. काळे काळे ढग आणते कोण, समुद्राची वाफ आणखी कोण. काळे काळे ढग आणते कोण, समुद्राची वाफ आणखी कोण. समुद्राची वाफ येते कोठून, पाणी तापते त्यामधून. समुद्राची वाफ येते कोठून, पाणी तापते त्यामधून. सूर्यामुळे पाणी तापते, पाण्याची मग वाफ होते. सूर्यामुळे पाणी तापते, पाण्याची मग वाफ होते. वाफेचे मग ढग होतात, उंचच उंच वर जातात. वाफेचे मग ढग होतात, उंचच उंच वर जातात. वरती त्यांना थंडी वाजते, चादरीसाठी भांडण होते. वरती त्यांना थंडी वाजते, चादरीसाठी भांडण होते. बिजलीताई त्यांना रागावते, बिजलीताई त्यांना रागावते. ढग आपले रडू लागतात, ढग आपले रडू लागतात. पाऊस पडतो जोर जोरात, मुले नाचतात आनंदात. पाऊस पडतो जोर जोरात, मुले नाचतात आनंदात.